रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बीडच्या केज शहरात डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय द्या म्हणत कॅन्डल मार्च, हजारो केजकर उतरले रस्त्यावर. बीडच्या केज शहरात डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय द्या, या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करा, आरोपींना फाशी द्या या मागणीसाठी नागरिक रस्त्यावर उतरले आहेत.
केज शहरात हातात मेणबत्त्या घेऊन कॅन्डल मार्च काढण्यात आला. नागरिकांनी घोषणाबाजी करत न्यायाची मागणी केली आहे. डॉक्टर संपदाला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपींना फाशी झालीच पाहिजे, अशा घोषणाबाजीने केज शहर दणाणलं होतं. दरम्यान या अगोदर बीडमध्ये कॅन्डल मार्च झाला होता. आता केज शहरात हा कॅन्डल मार्च झाला आहे. यामुळे मात्र बीड जिल्ह्यात संतापाचं वातावरण निर्माण झालं असून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.